कसायचं भावानो, निवांत नवा? चला चालू करूया. जाऊन धरू हो. तुम्हाला काय वाटलं? <laughs> चला.
Five minutes later.
बर बर, अगाय अगाय अगाय, चांगलं दिसतं गेम, चांगली गेम होणार आहे. हरतोय वाटतं आज मी जातोय, पण कसं आहे, हार मानायच नाही हो. किल करावं म्हटलं पहिलं, कपाळात गेल्यात थोडक्यात, नाहीतर ह्याचा बी होताच कार्यक्रम.
Two thousand years later.
कसा आहे भावा, वाशील प्रो, आम्ही बी काय नूब नाही हो. नाही, नूब आहे, <laughs> नूब आहे, नक्की नूब आहे. जाऊ दे, काही विषय नाही. नूब तर नूब, येत नाही काय नाही, तोंड घेऊन आले पुढं. आयला कोणाला बघितलं ना तरी बी आपली गँग पुढं आहे. कसं काय मारतंय कोण खरं? नाही म्हणजे मी तरी प्रो आहे ना. कसं आहे भावानो, फ्री फायर चालू केलं का नाही, म्हणजे फ्री फायर म्हणजे आधी ते येताना दिसतोय, तर त्याच्या आधीच गोळ्या, अर तर त्याच्या आधीच गोळ्या चालत चालू करायच्या, गोळ्या माराय, म्हणजे कसं तोपर्यंत अर्धी हेल्थ जाते हो त्याची.
Stop it. Get some help.
हे बघा, हे ना आता मला फ्री फायर केली तसं. अर माझ्या हातनंच मेल वाटतं. सर काय सर काय सर काय पाड दिसणार नाही मला, ठोका पडेल दणका. मग मग दिसतंय मला. हा काय काटा काढलाय ना बी. डब्ल्यू डब्ल्यू एम अहो म्हणजे ए डब्ल्यू एम हो.
हा थोडक्यात बरं का, नाही तर होता याचा कार्यक्रम. सुट्टी नाही हो, आणखी बडीव. पण मी लय वेळा मेलोय, काय बी म्हणा. I W M. हा हा काटा किर हो, कसा पडलाय का ठोक्यात ठाप करून. <laughs> कसलं ताण आहे लागले ती. दुष्काळात धोंडा म्हणतात बघा ह्यालाच. त्यांच्या कार्यकर्त्याकडे बी तवा आला बाबा. काय विषय नाही, आपण नाही जिंकलो, म्हणजे मी नाही जिंकलो पण माझी गँग जिंकली, काय विषय नाही. काय किती नंबरला बघू, जर लास्टला असलो तर अजून एक गेम खेळायची, खेळायला लागते अजून एक गेम. चला
So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one.
तर भावानो कसा आहे सा, मागच्या गेममध्ये काय विषय झाला, व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो आणि आपण एक चॅलेंज लावलेलं. जर शेवटी आलो का नाही मी आलो आणि आमची टीम जिंकली आणि मी शेवटी आलो तर अजून एकदा गेम खेळायची. मग त्यात मी शेवटी आलो नाही, म्हणजे मी तीन नंबरला आलो पण आम्ही तिघच खेळत होतो, त्यामुळे अनेक गेम लावल्या. चला सुट्टी द्यायची नाही आता. कसे आहे कपाळात आहेत का नाही त्याच्या? हा? सुट्टी नॉट करायची आता. भावानो मी कॉम्बोला बारा किल तेरा बारा का तेरा किल काहीतरी केलेलं, त्याचा शॉर्ट व्हिडिओ लवकर लवकरच अपलोड करणार आहे. शॉर्ट म्हणजे व्हिडिओच अपलोड करणार आहे, लवकरच करेन अपलोड. कसा आहे वांडा आहे का नाही विषय? मला वाटलेलं पण काय थोडी जजमेंट जरा खालीवर होती का नाही ती, असंच बघा. आता नाही बोलला, तुम्हाला कळलं असेल. <laughs> अरे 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 काय विषय हो, मेलस का? थोडक्यात हो.
एक टोला तरी बसलाय कोणाला तरी, कोणाला बसला माहित नाही पण बसलाय. खटक्या कसा आहे खटका, ठाप ठाप अबे कसा आहे खटका आपला दुसरा. तर मला शॉटगन आणि स्नायपर जे आहे का नाही ते थोडीशी आवडायला लागले हो. झोपले काय, गेलं का उठून? हा पळे पळे पळे, माग पळ माग पळ, अरे मोगा माग पळ लवकर. हम्म, चला जिंकू शकतोय आपण अजून बी. आता काय करायचं, दुसरी गेम बी हरली. चला लाव्या अजून एक.